नमस्कार, मी प्रमोद. गेल्या महिन्यामध्ये मी नागपूरमध्ये नागपूर जिल्ह्यातल्या काटोल गावात गेलो होतो आणि मदर तेरेसा सामाजिक म्हणजे सोशल वर्क कॉलेजवर त्या विद्यार्थ्यांसाठी माझं व्याख्यान होतं. विषय होता विधवा प्रथा. आणि हा कार्यक्रम सुरू झाल्यानंतर अनेक लोकांना पटलं, ते करू म्हटलं, काय झालं. आणि त्यानंतर पुन्हा मी घरी आलो. दोन तीन दिवसांनी मला कॉलेजमधला काही मुलांचा फोन आला की आम्हाला सुद्धा काहीतरी सामाजिक काम करायचं आहे आणि कशा पद्धतीने काम चालू करावं, कुठल्या कुठल्या विषय आम्ही हातात घ्यावेत, अशा अनेक प्रश्न काही लोकांचे होते. तर त्यांना, युवकांना माझं सांगणं आहे की प्रथम तुमच्या गावामधली समस्या कोणची आहे. समजा तुमच्या गावामध्ये पाणी टंचाई असेल तर तुम्ही एक निवेदन तयार करा, महिलांच्या सह्या घ्या आणि कलेक्टरला आणि सी ओला पाठवा की आमच्या गावामध्ये टँकर चालू करा. तुमच्या गावातल्या लोकांना हाताला काम नाही तर तुम्ही नरेगाच्या चार नंबरचे फॉर्म भरा आणि तुम्ही कलेक्टर सी ओला ईमेलवर पाठवा. पंधरा दिवसाच्या आत काम तुम्हाला मिळू शकतं. तुमच्या गावात एखादा समजा कोणाच्या अंगात येत असेल, कोण समजा चिटकोळी करत असेल, कोण फुकून बघत असेल, कोण कोणाला तर म्हणत असेल बकरी काप तुझा आजार बरा होईल, अशा पद्धतीने काही लोक पुन्हा लहान मुलाला बळी देतात, तिथं सोने तिथं सोने, असं जर कुठे चर्चा होत असेल किंवा कुणाच्या अंगात येत असेल तर तुम्ही तुमच्या लोकल पोलीस स्टेशनला अर्ज द्या, ते थांबलं जातं. त्याच्याबरोबर तुमच्या गावामध्ये जर तुम्हाला तसं आता आमच्या भागामध्ये आमच्या संस्थेच्या शेजारी ओरिसा आणि छत्तीसगड आपलं मध्य प्रदेशमधले पस्तीस कुटुंब आलेत. त्यांच्याबरोबर जवळजवळ प्रत्येक कुटुंबामध्ये एक एक मुलगा म्हणलं तर पस्तीस मुलं आहेत, लहान मोठी, तीन ते सहा वयोगटातली मुलं आहेत बावीस. मग त्या मुलं माझ्या लक्षात आल्यानंतर आम्ही ग्रामीणच्या आणि शहरामधले एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. किरण जाधव आणि किरण सूर्यवंशी साहेब ते इथं आले, त्यांनी बघितलं, मुलांची संख्या मोजली, त्यांनी नंतर त्यांच्या सुपरवायझर आणि अंगणवाडी ताईला पाठवलं, खात्री केली. ज्या व्यक्तीने अमोल गाडगे पाटलांनी ती मुलं ते कुटुंब आणले त्यांना आम्ही विनंती केली की तुमचं वाहन आहे, त्या वाहनामध्ये मुलं भरा, सकाळी नऊ वाजता जाऊ द्या अंगणवाडीमध्ये, अकरा वाजता पुन्हा ती मुलं आणा आणि त्यांच्या वस्तीवर सोडा. अशा पद्धतीचं सुद्धा आजपासून ते उपक्रम सुरू झालेला आहे.
तसं युवकांना माझी विनंती आहे, मोठमोठ्या महानगर शहरामध्ये म्हणजे औरंगाबाद, मुंबई, पुणे, नाशिक, सोलापूर, नागपूर, अमरावती, अकोला, बुलढाणा जे ज्या जिल्ह्याचे ठिकाण आहेत अशा ठिकाणी जिथं विस्तार होतो त्या ठिकाणी बाहेर राज्यातले लोक पोट भरण्यासाठी कामगार म्हणून आलेले असतात. काही लोक वीटभट्टीवर काम करायला आलेले असतात आणि त्यांच्याबरोबर मुलं असतात ना, ते उन्हातान्हात इकडं तिकडं फिरतात. महानगरपालिकाबरोबर नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये सुद्धा अशी काही कुटुंब आहेत आणि त्या कुटुंबाबरोबर जर तुम्हाला मुलं आढळून आली तर त्याचा फोटो काढा, त्याची एक लिस्ट तयार करा, ज्या मालकांना आणले त्यांच्याशी संपर्क साधा, त्यांचा सुसंवाद घडवून आणा आणि एक पत्र तयार करा, त्या मुलांची यादी जोडा आणि एकात्मिक बाल कल्याण अधिकाऱ्यांकडे ते द्या. त्यांची यंत्रणा कामाला लागते. जर समजा त्यांनी हालचाल नाहीच केली तर दहाशे अठ्ठ्याण्णवला तुम्ही फोन करा, ते लोक तुम्हाला सहकार्य करतील. एवढं करून मी जर समजा तुम्हाला यश नाही आलं तर राष्ट्रीय बाल अधिकार मानव अधिकार आयोग नवी दिल्ली त्यांना तुम्ही ती लिस्ट पाठवा, फोटो पाठवा आणि तुमच्या सहीचं पत्र पाठवा, मेल करा. ताबडतोब यंत्रणा हलती आणि त्या मुलांना जवळच्या अंगणवाडीमध्ये प्रवेश दिला जातो. मग त्यांना दुपारची खिचडी मिळेल. त्या महिलांना, काही गरोदर महिला असतील तर त्यांना शिधा मिळेल, त्यांना हेल्थची व्यवस्था मिळेल. अजून काय, बऱ्याच ठिकाणी त्यांच्याकडं आधार कार्ड नाही. आधार कार्ड नाही तर अधिकाऱ्यांनी त्यांच्या मूळ गावातून अधिकाऱ्याला पत्र लिहावं, त्यांनी ते मागून घ्यावं, तयार करून द्या ना, ते तुमचं काम आहे. त्यांना नाही लिहिता येत नाही, वाचता येत नाही, आदिवासी लोक आहेत तरी परंतु बऱ्याच ठिकाणी त्यांच्याकडं आधार कार्ड आहे. तर मला असं वाटतंय की ज्या ह्या वेगवेगळ्या प्रथा आहेत त्यांच्या विरोधामध्ये युवकांनी आता सांगितलेले मी जे काय मुद्दे आहेत त्या मुद्द्याला धरून त्यांनी आपली एप्रिल आणि मे किंवा दिवाळीच्या सुट्टीमध्ये किंवा शनिवार रविवारच्या सुट्टीमध्ये आपला वेळ चांगल्या कामासाठी खर्ची घालावा. जे तरुण पोरं अशा पद्धतीचे बाहेरच्या आलेल्या कामगारांच्या मुलांसाठी अंगणवाडीमध्ये त्यांना प्रवेश मिळवून दिला जाईल, त्या मुलांनी माझ्या नंबरवर संपर्क साधा. प्रमोद झिंजाडे, मोबाईल नंबर सत्याहत्तर पंच्याहत्तर नव्वद तीस बावन्न. व्हॉट्सअप नंबर आहे चौऱ्याण्णव दोनशे दहा चारशे वीस बहात्तर. तुम्हाला नक्कीच मी मुलं तुम्ही शाळेत घातलेले फोटो पाठवून द्या, तुमचा फोटो पाठवून द्या, तुमचा मी नक्कीच सत्कार करीन. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त पुढं पाठवून द्या, म्हणजे शेअर करा. धन्यवाद.